नमस्कार, मी श्यामचंद्रराव सोनटक्के, राहणार लोहारा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपलं सर स्वागत. या ठिकाणी आपण आता रब्बी हंगाम 2025, आज आहे 11 नोव्हेंबर. या ठिकाणी आपण करडी, ही करडी भीमा जातीची व्हरायटी आहे करडीची आहे. विषमुक्त करडीची आपण या ठिकाणी पेरणी करत आहोत. या करडीचं वैशिष्ट्य म्हणजे हे करडीचं तेल म्हणजे हार्टच्या पेशंटसाठी, ज्यांचे ब्लॉकेज होते त्या लोकांसाठी हे तेल खाणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण याला नैसर्गिक पद्धतीनं गेल्या 2016पासून आपल्या या क्षेत्रामध्ये आपण ही करडी घेत आहोत. ज्यांना कोणाला करडी पाहिजे असतील त्याने विषमुक्त करडी आपण या ठिकाणी आम्हाला ऑर्डर करावी. आम्ही आपल्याला विषमुक्त करडी देऊ. या ठिकाणी आमचे संतोष येरोळकर करडीची पेरणी करत आहेत. हे बघा, आपलं हे क्षेत्र आहे. जवळपास 3 ते 4 एकरमध्ये आपण ही भीमा जातीची करडीची पेरणी करत आहोत. ज्यांना कोणाला करडी पाहिजे असेल, माझा फोन नंबर आहे 9421369914, 8830601725. विषमुक्त खा, निरोगी राहा. धन्यवाद.